राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. जाहीर आभार व अभिनंदन. All India Muslim Personal Law Board याचे सूचनेवरून आमच्या भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळ व मदिना मस्जिद ट्रस्टी नांदणी यांच्या संयुक्त विद्यमाने काळ्या वक्फ बिलाविरोधात आपण सर्व मुस्लिम बांधवांनी आज दिनांक बुधवार 30/4/2025 रोजी रात्री 9 ते 9:15 पर्यंत आपापल्या घरातील सर्व वीज लाईट्स बंद करून निदर्शने केली. संपूर्ण विश्वाच्या शांतीसाठी मदिना मस्जिदमध्ये प्रार्थना केली. सोबतच लाईट बंद व प्रार्थना केल्याचे व्हिडिओ जोडले आहेत. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय पटवेकर, अझहर मुरसल, उस्मान पेंढारी, बायू शेख, अरबाज उंटवाले, फिरोज अबू अजहर, दलित महासंघाचे क्रियाशील कार्यकर्ते श्री मुबारक मुरसल, हफू हफीज, रफिक, सुनेद, साद इकबाल, अरबाज मुरसल, राजू पटवेगार, शेख शेरू शेख, असलम पिंपरी, बाबासो गडकरी, रमजान कुरणे इत्यादी अथक प्रयत्न केले. सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळ आणि मदिना मस्जिद ट्रस्टी नांदणी.